आंखों से अपनी संकल्प बोल के.
तीन एप्रिल दोन हजार चोवीस सुवर्ण महोत्सवी वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळा. मैत्रीचा, माणुसकीचा, विकासाचा संदेश सावंत. पन्नासाव्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री संदेश उर्फ गोट्या सावंत मित्रमंडळ व समीर नलावडे मित्रमंडळ. शुभेच्छा पुस्तके व शैक्षणिक साहित्य स्वरूपात स्वीकारल्या जातील. सायंकाळी सात वाजता केक कापून वाढदिवस साजरा होईल. स्नेहभोजन रात्री आठ वाजल्यापासून सुरू. स्थळ भगवती मंगल कार्यालय, कणकवली, सिंधुदुर्ग.